राम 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 राम.
राम राम मित्रा, राम राम.
काय चालू आहे?
व्यवस्थित आहे भाऊ.
व्यवस्थित आहे ना?
हा.
आपू जमलो दोन मित्र.
दोन.
आपला तिसरा मित्र कोण? सुनील भाऊ.
सुनील भाऊ.
अहो सुनीलचा भाऊ.
सुनीलचा भाऊ नी. आओ सुनील भाऊ.
राम राम.
काय आठवण केली भाऊ?
आठवण करायचं कारण एकच भाऊ, तुम्ही पहिले आपल्या सगळ्या जोडीदारांना बोलवा, मग सांगतो मी तुम्हाला.
कशी? असं आहे का?
आपू जमलो तीन तीन तिगाडा.
काम बिघडा.
आपला चौथा मित्र कोण?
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 शाहू.
शिवाभाऊ.
हा या शाहू.
बोलवा त्यांना. राम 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 राम.
राम राम. काय रे हो, काय झालंय?
एकदम व्यवस्थित आहे, आनंदात आहे.
दल्ला दल्ली बुड्डा बुड्डी
चालू मारी टाका.
मारे टाका
वा वातराय झाला होता त्या.
या वय मा का बरं रे?
हा होय ना, त्यांनी खाया जमले.
जाऊ दे. सुनील भाऊ, तुला काय चालू आहे? एकदम आनंद.
हा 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 काय बोलला?
तुन बायको मन पोरगा कस काय?
नवीन बोल, नवीन बोल.
तुन बायको मन पोरगा कस काय?
म्हणजे म्हणे बायको तुला पोरग्या म्हणजे
हा रागो ना. अरे विषय तसा नाही. तुन बापले मी बाप म्हणत, मायले माय, भाऊले भाऊ, बहीणले बहीण.
बरोबर बरोबर. हा
तुन बायकोला बायको म्हणसो का?
माझी खावा का?
पोऱ्याला तर पोरगा म्हणतो ना, म्हणून बोललो तुन बायको मन पोरगा चांगला आहे.
बरोबर. फक्त पोरगा सांग.
बरं जाऊ दे, सर्व चांगला आहे.
हा
रमेश भाऊ, तुला काय चालू आहे?
आनंदात आहे भाऊ.
एकदम मस्त टकाटक चालू आहे, सगळं व्यवस्थित.
मस्त टाकाटाक. हा. सगळं.
तू माल कोण दिले?
हा. आता या वय वय मामा माझ्या यायलास का?
अरे तीन भाऊ घेतला आहे, लग्न आहे, वाटा पडी गया.
दोन. मग वाटा पड गया.
बाप कोणकडे आणि माय कोणकडे?
मन भाऊकडे, मनकडे.
तू माल कोण दिले?
मी ना.
अरे खावा प्यावा सांग तू.
हा, खावा पिवा ना भाऊ.
मग तेच विचारायला. बरं, आपण जमलो चार लोक, पाचवा अक्षय, बरोबर की नको?
तीन. हा.
एक दोन तीन चार साडेचार. बर हा हा फुल तिकीट लागस का?
हो, साडेचार पुरा पाच आहेत. फुल टाकत.
बरं, काय हरकत नाही. बरं, माझं असं म्हणणं होतं, आता आपण एक काम करू, तमाशा पाहायला जाऊ.
चला.
हा चालेल ना?
हा.
हा, मग तमाशाची माहिती कोणाला आहे?
तमाशाची माहिती मला माहिती आहे भाऊ.
हा तुला माहिती आहे?
मग सरकारी दवाखान्यात.
कुठे भेटतो? हो, दवाखाना मग सरकारी दवाखाना मग तमाशा भेटस का?
मग तो असा काय टाकेल होता?
अरे त्यांना ऍक्सिडेंट व्हायला होता.
मग का सोनको जरा.
नाही नाही, एक काम करू आपण, येत ना बोर्ड वाचत जाऊ, म्हणजे तमाशा आला आपलं सापडते.
हा. बोर्ड वाचत.
पण आपला सर्वात मेन म्हणजे नंदलाल, त्यांना घर पहिले जाणं पडेल.
हा त्याच्याशिवाय जत्रा कस काय बरं आहे?
हा, बरोबर.
अरे तो मेन माणूस आहे, बट्ट त्यांकडे राहत.
मग चला.
बोला त्याला.
आवाज देऊ का?
गावमा तो चांगला माणूस आहे, आपला मा तो वाकडा तिकडे तोंड करणारा म्हणजे तोच.
बरं बरं. तो
अरे नंदलाल,
राम राम भाऊ.
राम राम.
बरं ये.
बरे.
व्यवस्थित.
हा.
कुठे राहत?
बाई ना राम राम बी झाला कोडे राहत.
नाही नाही, बापरे. रवी, सुनील भाऊ, रमेश, बरं चालू आहे.
हा.
वचक्या, आसिया, बरे ना भाऊ? का रे भाऊ? हा, शिवाजी कुमार.
राम राम.
राम राम.
देखा तुमले बोलावं कारण म्हणे इच्छा अशी होती पिक्चर काढू म्हणतं, कारण की मग तारीख माय तुम्हाला काय विचार आहे?
हा. काय? काय? हा. हा. हा, तुम्हाला विचारतो, तो आमना विचार.
तुमले कोणी काम धंदा आहेत का?
नाही.
तुले बी नाही.
नाही.
हो बाई दादा, तुला कोणी काम देस का?
नाही.
तुने I T लहान आहे, तुला कोणी काम धंदा?
नाही. मी कोणा काम साधा सीधा करतच नाही ना.
तुला वगैरे झालं तर रूम नावडा तू तिकड,
हा, रूम न मला दाबत ना, मी रूम ना दाबत.
बरोबर की नको? त्यापेक्षा तुम्ही मन बरोबर काम कर. भाऊ रमेश इकडे आपण एक काम करू, मी पिक्चर तयार करस, पैसा भरपूर आहे पण आहे ना.
हा. चल. बापरे. हा.